विश्रांतीनंतर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत.
बरं सचिन, तू उड्या का मारतोयस?
अगं काय झालं, काल माझी एका मोठ्या बिझनेसमॅनशी ओळख झाली. तर मी त्यांना विचारलं की तुम्ही असे एवढे मोठे कसे झालात, काय त्यामागचं कारण काय, गुपित काय? तर म्हणाले काय नाही, गुपित वगैरे असं काही नाहीये, संधी आल्यानंतर ती सोडायची नाही, ती पटकन पकडायची. तर मी म्हटलं पण आपल्याकडे संधी चालून आली हे आपल्याला कळणार कसं? तर ते म्हणाले काही कळत नसतं, सतत आपण अशा उड्या मारत राहिलं ना की आपल्याला नक्की ती कॅच करता येते. म्हणजे आली की धरायची, आली की धरायची, आली की धरायची.
आपण आता पुढच्या नृत्यावर उडी मारूया.
चालेल चालेल, कारण पुढचं नृत्य बघितल्यानंतर सगळेच जण आपण खुश होणार आहोत.
स्वतःबद्दल बोलतोयस?
मला तर आवडतेच लावणी. चला अदाकारीची बैठकीची लावणी बघूया.
राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन माई. राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन माई. कोणता करो शिणगार सांगा तरी काही राजसा. त्या दिवशी करून दिला वेडा, त्या दिवशी करून दिला वेडा, पिचला माझा चुडा कहर भलताच. त्या दिवशी करून दिला वेडा, पिचला माझा चुडा कहर भलताच. भलताच रंगला कात लाल ओठात राजसा. राजसा राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन बाई. कोणता करू शिणगार सांगा तरी काही आ राजसा.
मी ज्वार नवतीचा भार, मी ज्वार नवतीचा भार, अंग जरी तार ऐन हुरड्यात. मी ज्वार नवतीचा भार, अंग जरी तार ऐन हुरड्यात. तुम्ही नका जाऊ साजना हिवाळी रात, राजसा राजसा राजसा, जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन बाई कोणता करू शिणगार, सांगा तरी काही आ राजसा.
तर मंडळी,
थांब थांब, आधी मला बोलू दे, कारण ती मला राजसा म्हणालेली आहे. मला असं विचारायचं आहे की फडाची लावणी आणि बैठकीची लावणी याच्यामध्ये काही फरक आहे का?
बैठकीची लावणी ही बसून गातात, अदाकारी आहे त्याच्यामध्ये. जितकी अदाकारी तुम्हाला करता येईल, चेहऱ्याची अदा, हातवाऱ्याची अदा, ह्यात भरपूर काही करता येतं.
अच्छा, आणि फडाच्या लावणीमध्ये?
फडाच्या लावणीमध्ये डान्स करता येतो, पाहिजेल प्रेक्षकांना भरपूर दाद देता येते.
आता तू विचार.
बरं, तुमची आई, बहीण सगळेच या क्षेत्रात होते, तर मला सांगा की तेव्हाच्या कोरिओग्राफीत आणि आत्ताच्या कोरिओग्राफीत काही फरक आहे का?
फरक असं जाणवतो की त्यावेळेस लावणीला खूप अदाकारी होती, पाहिजेल भरभरून दाद द्यायचे, पण आता तसं काही वाटत नाही आहे. पण ती जुनी परंपरा माझ्या आईची किंवा माझ्या बहिणींची मी आत्तापर्यंत तर जपत आलेली आहे. पण आत्ताचा वल्गरपणा पाहून मी तर ते कधी केलेलं नाही आहे आणि मी हे शेवटपर्यंत जपल, पाळील अशी माझी इच्छा आहे.
सर, आपल्याला काही विचारायचं आहे का?
नृत्य किती वर्षापासून करता?
मी वयाच्या 11व्या वर्षापासून.
चांगला प्रसंग किंवा वाईट प्रसंग येत असेलच, तर त्यातला आम्हाला एक चांगला प्रसंग तुमच्या जीवनातला सांगा.
एक प्रसंग आठवतो आहे मला. घोडेमाळे गाव म्हणून गाव आहे, तिथं लावणी महोत्सव भरले होते.
तिथं माझा पहिला नंबर आला होता पहिल्यांदाच. की तिथं मी लावणी केली होती, की त्या लावणीमध्ये मला पहिलं नंबरचं बक्षीस मिळालं होतं आणि तेही पहिल्यांदाच मी घेतलं होतं. की मला इतका खूप आनंद झाला होता की मला असं वाटत होतं मी काय करून काय नाही. खूप म्हणजे खूप पहिल्यांदाच मला बक्षीस मिळालं होतं. तो एक प्रसंग मला खूप आठवतो.
आणि एका दुःखद प्रसंग?
कोल्हापूरला एक कार्यक्रम झाला होता काळूबाळूमध्ये असताना. त्यावेळेस एक माझी मैत्रिणी मी डान्स करत होते. माझा डान्स झाला, माझ्यानंतर तिचा. पण तिथं अशी फसवणूक झाली की माझं नाव सांगायच्या ऐवजी तिचं नाव सांगितलं. हे मला नंतर कळालं.
मग तुम्ही त्यांना विचारलं नाहीत का?
विचारलं पण काय त्याचा उपयोग नव्हता ना, तिला बक्षीस मिळालं होतं त्यावेळेस.
दीदी, आपण काही विचारणार?
लावणी हा प्रकार फार जुना आहे. 350 वर्ष झाली. 350 वर्षापासून लावणी हा प्रकार चाललेला आहे. जेव्हा मुसलमानांनी भारतावर राज्य केलं त्यांनी मुजरा आणला. मराठ्यांनी सुरुवात केली, त्यांनी लावणी आणली. लावणी हा प्रकार जो आहे लोकांचं मन मोहून घेण्यासाठी असतं. याचे शब्द अशा प्रकारचे असतात, याच्या ॲक्शनमध्ये तो प्रकार येतो. याच्या ॲक्शनमध्ये फोक डान्सचा प्रकार नाही आहे, जास्ती पायाचं चलन आहे. तुकडे तोडे वापरले जातात, पण ते तुकडे तोडे वापरताना शक्यतो प्रयत्न हा असतो की त्याचे हात कथ्थक पद्धतीने येऊ नयेत आणि साधे यावेत. त्याला तोडायचं असतं, त्या पद्धतीला तोडून आपली पद्धत त्याच्यात घालायची असते. आणि अभिनयाचं खूप अंग आहे याच्यात, कारण काव्यप्रधान आहे. आपलं काव्य लोकांपर्यंत पोचावं म्हणून आपण ते ॲक्शन करत असतो आणि सांगत असतो. सवाल जबाब करता, कारण की लावणीचं ते एक अंग आहे आणि मुख्य अंग आहे.
हो, करतो ना. हो, बरोबर आहे ना.
चांगलंच आहे.
याच गटांची अंतिम फेरी लवकरच सादर होणार आहे, तेव्हा तयारीत राहा.
तुमच्या पत्रांची, प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहतोय आणि त्यासाठी आमचा पत्ता: निर्माता धिनाधिंधा, दूरदर्शन केंद्र, वरळी, मुंबई 400030.
पुन्हा भेटूया याच दिवशी याच वेळी आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कार्यक्रमात.
तोपर्यंत नमस्कार.
काळजी घ्या स्वतःची आणि शेजाऱ्यांची सुद्धा. पाहायला विसरू नका हमाम धिनाधिन धा.